सलामी देंगे, सलामी दो.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे.
नमस्कार, आपलं Matheran Kattaमध्ये सहर्ष स्वागत. आपण पाहताय की माथेरान शहरामध्ये कशा पद्धतीने 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होतोय. वीर हुतात्मा भाई कोतवाल विद्या मंदिर तसेच प्राचार्य शांताराम गवाणकर विद्या मंदिरचे विद्यार्थी या ठिकाणी कवायत आणि लेझिम सादर करतायत. शहरामध्ये विविध ठिकाणी या ठिकाणी जे ध्वजारोहण झालेले आहे, ते तुम्हाला या माध्यमातून दाखवण्यात येणार आहे.
एक साथ सावधान. राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
माथेरान गिरीस्थान नगर परिषद आणि वीर हुतात्मा भाई कोतवाल सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
I wish you all a very happy Independence Day. India got freedom on its day in 1947. It is the national festival of India. I love our country very much. Jai Hind. Thank you.
काही.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी झेलल्या गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी झेलल्या गोळ्या आपल्या निधड्या छातीवर. म्हणून तर आपण स्वाभिमानाने उभे आहोत. आणि गुरुजन वर्ग, मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस होता जेव्हा आपला भारत देश इंग्रजांच्या 200 वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला होता.
I wish you all a very, very happy Independence Day, everyone. Independence Day is national festival of India. It is celebrating our 15 August. We got a 15 August. We are lucky to live in free country. I love my country very much.
Parade! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय ध्वज सलामी शस्त्र.
भारत माता की जय! भारत माता की जय! परेड बाजू शस्त्र.
राज्यगीत सुरू कर.
परेड सावधान. परेड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय ध्वज सलामी शस्त्र.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती लांबा तुझी उडी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला वाग देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद घुमतो. एक साथ राष्ट्र ध्वज को सलामी देंगे. सलामी दो.
जनगण मन.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा.
ग ब्राह्मण बहुजन प्रतिपालक सिंहासनाधीश्वर राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय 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 भवानी! जय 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 जय.
एक साथ सावधान, मानवंदना द्यायची. एक साथ नमस्ते. एक, दो. वीर अण्णासाहेब कोतवाल यांचा. सिद्धगड किल्ला सामने है. भारतीय हुतात्म्यांचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. भारत माता की. भारतीय हुतात्म्यांचा. भारत माता की.
साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. सलामी दो.
एक साथ नमस्ते. एक, दोन. वीर अण्णासाहेब कोतवाल यांचा. सिद्धगड किल्ला सामने है. भारतीय भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारत माता की.
पाहताय की कशा पद्धतीने या ठिकाणी जे माथेरानमधील मान्यवर असतील, विद्यार्थी असतील आणि उत्साहामध्ये या ठिकाणी जो स्वातंत्र्य दिन आहे तो साजरा झालेला आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.